हाय, हॅलो, नमस्कार. तर चला आता आपण उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि डेली आपण आईस्क्रीम विकत आणून किंवा लस्सी विकत आणून खाऊ शकत नाही. त्यासाठी आपण घरगुती सोपा उपाय करणार आहे, ते म्हणजे गोल्ड प्रीमियम मिल्कचं मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे आणि ते एका पातेल्यामध्ये ओतून घेत आहे मी. तर त्याच्यापासून आपण घरगुती असं वडी दूध बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पूर्ण दूध ओतून घेतलेलं आहे पिशवीमधून आणि ते आपण आता गरम पूर्ण उकळी येईपर्यंत ते दूध गरम करणार आहोत. तर हे अर्धा लिटरची एक पॅकेट आहे. तर चला आता आपण गॅस ऑन करू आणि गॅसवर ते दूध गरम होण्यासाठी ठेवूया. तर ते दूध पूर्ण असं म्हणजे उकळी येईपर्यंत असं गरम करायचं आणि नंतर थंड करत आपण आपलं बोट बुडवू शकतो एवढं थंड दूध करून नंतर त्याच्यामध्ये आपण आपले घरगुती दही मिक्स करायचं आहे. तर चला आता आपण दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि बघा पूर्ण असं दूध उकळून घेतलेलं आहे. आणि आता आपण आपला गॅस बंद करणार आहोत आणि दूध थंड होण्यासाठी ठेवणार आहेत. तर दूध आपलं थंड झालेलं आहे, म्हणजे तसं कसं चेक करायचं, तर आपले बोट आपण बुडून जेणेकरून बोटाला थोडंसं असं गरमपणा लागेल इथपर्यंत दूध गरम राहून द्यायचं. आणि आपल्याला दही बनवण्यासाठी त्या दुधामध्ये आपलं घरी बनवलेलं दही चारही बाजूनं थोडे थोडे टाकायचं आहे की जेणेकरून सगळ्या साईडनं दुधाचं दही बनेल. अशा प्रकारे त्याची वरची साई वगैरे काढायची नाही, कारण ती फुल फॅट दही बनतं. तर अशा प्रकारे चारही बाजूनं दही टाकून आपण ते दूध हलवून घेणार आहोत. आणि ते दूध हलवून घेतल्यानंतर आपण ते दूध 8 ते 9 तास झाकणाने झाकून ठेवणार आहोत, एकदम मतलब गरम अशा ठिकाणी, की फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते दही बनत नाही. तर आपण ते दूध गॅसच्या सिगडीवर किंवा कोटीही कपड्यानं झाकून, भांडं झाकून त्याच्यावर कपड्यानं झाकून ते दूध आपण ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण त्या दुधामध्ये आपण दही टाकून झालेलं आहे आणि त्याला आपण प्लेटनं आता कव्हर करणार आहोत.
तर चला आता प्लेटने कव्हर केलेलं आहे आणि आता आपले 8 ते 9 तास झालेलं आहे. तर अशा प्रकारे दही जमा झालेलं आहे आपलं. तर चला बघा किती छान असं दही जमा झालेलं आहे, कुठे पाणी नाही ना काही नाही, अशा प्रकारचे आपलं दही जमा झालेलं आहे. तर पद्धत सोपी वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.